हे पहा, शेतातून एवढ्या शेंगा वरण्याच्या आणलेल्या आहेत. आपल्या गावठी वरण्याच्या शेंगा आहेत या. हे आहे वरण्याचं बी, यापासून आपण आमटी बनवूया. हे बी आपण पाण्याने धुवून घेऊया. आता आपण वरण्याची आमटी करूया. त्यासाठी सर्वात अगोदर तेल टाकायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये कांदा टाकायचा. कांदा चांगला भाजून घ्यायचा. कांदा भाजलेला आहे, त्यामध्ये आता हळद टाकायची. नंतर लाल तिखट टाकायचं आहे. आता याच्यामध्ये वरण्याचं बी टाकून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये पाणी टाकूया. शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे.
शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सगळं वरण्याचं बी शिजू द्यायचं आहे चांगलं. आता आपली वरण्याची आमटी तयार आहे. हे पहा, वरण्याचं बी शिजलेलं आहे. गॅस बंद करूया. हे आपण भातासोबत खाऊ शकतो.